Preview. Preview.
अरे दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं. काय सांगाल, अखेर लक्ष्मीच्या हातात कमळ आलंच.
मी अ, त्या दिवशीच म्हटलं होतं की लक्ष्मीच्या हाती नेहमी कमळ असतेच आणि या अमरावतीकरांची सून म्हणून मी गेल्या बारा तेरा वर्षापासून काम करत होती आणि जे अमरावतीकरांची इच्छा होती, अमरावतीकरांच्या डोळ्यात मी ते नेहमी पाहिलेलं आहे की मी कोणत्या पक्षातून आणि माझे माझे जे नेते आहे, ज्या ज्यांना मी नेते म्हणून मी आपल्या सग सगळ्यांना सांगितलं आहे की या देशाचे प्रधानमंत्री यांना मी माझा नेता मानते, अमित शहाजी, देवेंद्र फडणवीसजी आणि राष्ट्रीयचे देशाचे जे भाजपचे अध्यक्ष आहे नड्डा साहेबांना, बावनकुळे साहेबांना यांना मी नेता मानते आणि नेत्यांनी ज्या पद्धतीने ठरवलं तर त्यांच्या पुढे मी जाणार नाही. आणि आज जसा मला दिल्लीवरनं फोन आला त्याच वेळी मी तेव्हाही म्हटलं होतं की त्यांच्या शब्दाच्या पुढे मी जाणार नाही आणि दोन मिनिटात ती बातमी आली टीव्हीवर आणि ते जाहीर केला, तर मी मनापासून माझे अमरावतीकरांचे तर्फे माझे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, अमित शहाजी, देवेंद्र फडणवीसजी जे आमचे नेते आहे, नड्डा साहेबजी आणि देवेंद्र फडणवीसजी आणि बावनकुळे साहेब यांना मी मनापासून खूप खूप धन्यवाद करते की त्यांनी अमरावतीकरांची आवाज ऐकली आणि माझे कामाच्या त्यांनी जाण घेऊन माझे अमरावतीमध्ये त्यांनी गेल्या पाच वर्षापासून खूप सारे नवीन प्रोजेक्ट आणि मला सपोर्ट करण्याचं काम केलं आणि गेल्या एन डी ए मध्ये आम्ही होतोच आणि आज त्याच्यावर शिक्कामोर्तब केला की मेहनत करणारे लोकांना, लोकांच्या पाठीशी असे नेतेगण असतातच. आणि हे स्पष्ट अमरावतीकरांनी, अमरावतीकरांच्या डोळ्यात मी पाहिला होता की त्यांना लक्ष्मीच्या हाती कमळ द्यायचंच होतं आणि ते आज माझे अमरावतीकरांचं स्वप्न पूर्ण झालं.
तुम्ही पहिले उमेदवार आहे की आधी उमेदवारी घोषित झाली आणि नंतर पक्ष प्रवेश, तर केव्हा भाजपात प्रवेश करणार आहे?
मी आता दादा इथून बावनकुळे साहेबांना भेटायला चालली आहे, तिथे भेट घेणार आहे. उद्या मी देवेंद्रजींची, आमच्या दादांची भेट घेणार आहे आणि तिथून मी अमित शहाजींना भेटायला जाणार आहे आणि नड्डा साहेबांना भेटायला जाणार आहे.
म्हणजे उद्या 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 पक्ष प्रवेश होईल भाजपमध्ये दिल्लीला.
आज आज जे आमचे राज्याचे जे अध्यक्ष आहे बावनकुळे साहेब, तिथे मी जाणार आहे भेटीला आणि तिथूनच सगळी प्रोसिजर सुरू होईल आणि त्याच्यानंतर मग मुंबईला दादांना भेटायला आमच्या देवेंद्रजींना, त्याच्यानंतर अमित शहाजी आणि नड्डा साहेबांना.
आता आता आता
बावनकुळेंचा फोन आला.
विरोध केला बच्चू
मी मी खूप नवीन आहे, नवीन एक खासदार म्हणून या क्षेत्रामध्ये काम केला, सून म्हणून या AMRAVATIमध्ये गेल्या मी पाच वर्ष नाही तेरा वर्षापासून मी माझे जनता मध्ये मधात राहिली. तर मी सगळे सिनियर एनडीएचे जेवढेही घटक आहे, जेवढे आमचे महायुतीचे घटक आहे, सगळ्यांना मी एवढंच सांगेन की सिनियर असताना मला सगळ्यांनी साथ द्याव आणि आशीर्वाद द्याव. AMRAVATIचे विकासासाठी आपण माझ्या डोक्यावर आशीर्वादाचा हात ठेव, एवढीच विनंती करते.
आताच रवी राणांना जो आताच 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 रवी राणांना बावनकुळेंचा फोन आलेला आहे आणि त्यांनी नागपूरचा पक्षप्रवेश करून घेणार असल्याचं सांगितलेलं आहे. तुम्ही आता किती वेळात नागपूरसाठी रवाना
मी आता आता आपली बाईट झाल्यानंतर मी सरळ नागपूरला निघणार आहे आणि उद्या मुंबईला पोहोचणार आहे आणि उद्या दुपारी मी दिल्लीला जाणार आहे.
निवडणुकीमध्ये लक्ष्मीच्या हातातील कमळ जिंकणार का?
मला वाटते लक्ष्मी जेव्हा नाव आपण देतो आणि या AMRAVATIची घरची जेव्हा लक्ष्मी आपण म्हणतो सून म्हणून, या जिल्ह्यामध्ये मी गेल्या तेरा बारा तेरा वर्षापासून काम करत आणि ॲज ए खासदार पाच वर्ष मी सतत लोकांमध्ये राहिली. तर मला वाटते लक्ष्मीच्या हाती हे अमरावतीकरांची इच्छा होती की माझे हाती कमळ गेला पाहिजे आणि त्याच लक्ष्मीच्या हाती आज कमळ आहे. तर मला वाटते ज्यांची इच्छाप्रमाणे, अमरावतीकरांची इच्छाप्रमाणे ते कमळ माझ्या हाती आहे, तर मला वाटते ते आशीर्वाद नक्की माझे अमरावतीकर मला देतील.
दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत अडसूळ आणि तुमच्या सामना झाले होता. आता उमेदवार तुम्हाला जाहीर झाल्यावर ते उमेदवार निवडणूक लढण्यावर ठाम आहे, काय सांगणार अडसूळांना?
मी तेच म्हटलं की महायुतीमध्ये जेवढेही पक्ष, जेवढेही घटक, जेवढेही नेते आहे, सगळे आदरणीय आहे आणि सगळ्यांना मी नम्रपणाने विनंती करते की जे महायुतीमध्ये जेवढेही नेतेगण आहे, माझ्यापेक्षा सगळे सिनियर आहे, त्यांनी एक सून म्हणून या जिल्ह्याची परिवाराची सदस्य म्हणून माझ्या डोक्यावर आशीर्वादाचा हात ठेवा, ज्यांनी माझे AMRAVATIचा विकास होईल.
एक शेवटचा प्रश्न आहे की तुम्हाला भाजपची उमेदवारी मिळाली, परंतु स्थानिक नेत्यांना तुम्ही कसं सामावून घेणार?
सगळे मोदीजींसाठी काम करणार आहे, सगळे अमित शहाजींसाठी काम करणार आहे, देवेंद्र फडणवीसजींसाठी काम करणार आहे आणि आमचं लक्ष आहे. आणि एक कार्यकर्ता म्हणून भाजपमध्ये आज माझी तिकीट घोषणा झाली आहे, ते एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मी माझे सगळे पक्षाचे कार्यकर्त्यांना एक परिवार समजून मी पुढे घेऊन चालणार आहे आणि सगळे अबकी बार चारसो पार या टार्गेटवर सगळे लोक काम करतील एवढा विश्वास.
हो, काय प्रतिक्रिया राहील? नवनीत राणांना कमळ चिन्ह मिळालेलं आहे, काय प्रतिक्रिया?
आदरणीय मोदी जी नागपुर जाना है, अभी दस मिनट में बावनकुळे का प्रवेश है, जाना है. देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजींचे मी आभार व्यक्त करीन. संपूर्ण AMRAVATI जिल्ह्याच्या वतीने आभार व्यक्त करीन. चांगल्या कार्यकर्त्यांना संधी दिली. देशाचे गृहमंत्री अमित शाह साहेबांचे आभार व्यक्त करीन, फडणवीस साहेबांचे आभार व्यक्त करीन, चंद्रकांत बावनकुळे साहेबांचे आभार.